नमस्ते, अ, मी डॉक्टर Omkar Hendre. अ, आज या ठिकाणी आपण अ, एक सिरीज सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बहुतांश जी मुलं आहेत आपण घरी पाठवतो, त्यामुळे काय होतं की दूध पाजताना बऱ्याचशा चुका ज्या होतात, मेजर जी चूक होते की ढेकर काढत नाही, त्याच्या संदर्भात आपण थोडीशी माहिती देणार आहोत. काय होतं, मुलींना बऱ्याचदा आता खेड्यातल्या मुली, आपल्याकडे खेड्यातल्या मुली असतात बऱ्यापैकी, त्यामुळे काय होतं की मुली बाळ पाजतात तसंच ठेवतात आणि पटकन कामाला लागतात. मग त्याच्यामुळे लक्षात येत नाही की त्याने ढेकर काढली नाही काढली. जवळपास सहा ते सात महिने बाळ जोपर्यंत पलटी होत नाही, जोपर्यंत स्वतःहून उलट होत नाही, तोपर्यंत त्याची ढेकर काढायचीच, कंटाळा करायचा नाही. किती रात्री कितीही वेळ ला- जागरण झालं आपलं, तीन वाजले चार वाजले, ढेकर काढल्याशिवाय बाळ खाली ठेवायचंच नाही. ढेकर नाही काढली तर प्रॉब्लेम असा होतो की त्याने स्वतःहून ढेकर काढायचा प्रयत्न केला तर त्याच्यासोबत त्याने ज्यावेळेस दूध पितं त्यावेळेस ते हवा पण पित असतं. हवा पिल्यावरती काय होतं की आतमध्ये गॅस ट्रॅप होतो. गॅस ट्रॅप काढताना त्याने गॅस जो बाहेर काढला त्यावेळेस उलटी पण बाहेर काढतो. उलटी काढल्यावरती त्याच्यासोबत ती श्वासनलिकेत जर उलटी केली ती तर ते प्रॉब्लेम होतात, निमोनिया बसू शकतो किंवा श्वास गुदमरू शकतो बाळाचा. त्यामुळं श्वा त्याचे जे गॅस ट्रॅप झालेलं आहे, जे आपल्याला ढेकर म्हणतो आपण, ते काढल्याशिवाय बाळ खाली ठेवायचं नाही. आता आपले आपले रिफ्लेक्सेस चांगले असतात माणसांचे, लहान मुलांचे तेवढे डेव्हलप नसतात, त्यामुळं त्याला गॅस तुम्ही काढायचा, स्वतःहून काढायचा. बाळ धरताना तुम्ही ना पाजल्यावरती असे दोन्ही हात माग डोक्याभोवती गेले पाहिजे आणि दोन्हीही अंगठे त्याच्या कोपऱ्यामध्ये गेले पाहिजे. असे असं धरायचं बाळ आणि असं खांद्यावरती ठेवायचं. खांद्यावरती ठेवताना एवढी काळजी घ्यायची की पोट आहे ना बाळाचं ते खांद्यावरती आलं पाहिजे आणि थापटत राहायचं बाळाला, थापटत राहायचं, ते ॲटोमॅटिक त्याचा गॅस आता ढेकर निघते. ढेकर निघाली की लक्षात येते. कधी कधी आपल्याला बराच वेळ की ढेकर आलेली पण लक्षात येत नाही, वीस वीस मिनिटं आपल्याला घेऊन फिरावं लागतं बाळाला. तर तो किती कंटाळा आला ना, कुणालाही द्यायचं, उठवायचं, नवऱ्याला उठवायचं, त्यांना सांगायचं बाबा हे काढा ढेकरायचं. जर ढेकर नाही काढली तर प्रॉब्लेम तो होऊ शकतो. दोन मिनिटं थांबा. मग ते तेवढं लक्षात घ्यायचं, ढेकर काढल्यावरती बाळाला निवांत ठेवायचं. तेवढं एक महत्वाचं आहे. मुलींचं आपल्याकडचं लक्ष ते देता येत नाही की बाबा आपण घरी गेलो, काम भरपूर असतात, कंटाळा करतो आपण, रात्री दोन आणि तीन वाजता पाजून आपल्याला झापड आलेली असते, मग ते आपण कंटाळा करून बाळ पाजून तसंच ठेवून देतो, मग ते उलटी करण्याची भरपूर शक्यता असते. त्याच्यामुळे एवढी काळजी घ्या, तुम्हाला प्रॉब्लेम काय होणार नाही. याचं जर पोट भरलं असेल तर आपल्याला लक्षात येतं की शांत पडून राहते, आणि जर ह्याचं पोट भरलं नसेल, तुम्ही इकडच्या बाजूला हात लावला त्याला की ते तिकडे तिकडे त्याचं ओठ न्यायचा प्रयत्न करतं, म्हणजे निप्पल शोधण्याचा प्रयत्न करतं बाळ, म्हणजे आपल्याला बाळाचं पोट भरलेलं नाही. आणि शांत पडून राहिलं बाळ की लक्षात येतं की बाबा आपलं बाळाचं पोट भरलेलं आहे, म्हणजे शांत राहिलं असेल तर.